गुरुचरित्र पारायण म्हणजे श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पठण करणे. हे पठण तुम्ही घरी किंवा मंदिरात करू शकता आणि ते 3, 7 किंवा 11 दिवसांमध्ये पूर्ण केले जाते. गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आले आहे. पारायणासाठी योग्य वेळ पहाटे 3 ते संध्याकाळी 4 या वेळेत असून दुपारी 12 ते 12:30 या वेळेत वाचन बंद ठेवणे आवश्यक आहे, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची मानली जाते. गुरुचरित्र पारायणाचा संकल्प करण्यासाठी सर्वात आधी श्री दत्त महाराजांचे आवाहन करावे, पूजा मांडणी पूर्ण करावी आणि त्यानंतर गुरुचरित्राच्या पारायणाबद्दलचा आपला उद्देश, किती दिवसात पारायण करायचे आहे, तसेच कोणत्या इच्छा आकांक्षा आहेत हे सर्व स्पष्टपणे बोलावे. त्यानंतर दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करावी आणि गायत्री मंत्र व श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करावा. तसेच श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून वाचनास सुरुवात करावी. गुरुचरित्राचे वाचन शांतपणे आणि एका लयीत करावे. हे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचनासाठी एक ठरलेली जागा असावी. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस आहे. सांगतेच्या दिवशी दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गुरुचरित्र ग्रंथ यांच्यासाठी नैवेद्य मांडावा. असेही म्हटले जाते की औदुंबर वृक्षाखाली पारायण करणे जास्त फलदायी आहे. म्हणूनच श्री क्षेत्र gangapur येथे औदुंबर वृक्षाखाली गुरुचरित्र पारायण केले जाते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.